नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, अरबाज आणि घरातील सर्व स्पर्धकांना धडा शिकवण्यासाठी घरामध्ये एका वाइल्ड कार्ड कलाकाराची एंट्री होणार आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीमध्ये सध्या मोठं वाद चालू असून आजच्या भाऊच्या धक्क्यावर स्पर्धकांना रितेश हा चांगलाच धडा शिकवणार आहे. त्यासोबतच आजच्या भाऊच्या धक्क्यावर बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सोशल मीडिया स्टार आणि डान्सर वैभव घुगे याची वाइल्ड कार्ड एंट्री होणार आहे. वैभव घुगे याच्या एंट्रीने अरबाज आणि संपूर्ण स्पर्धकाला मोठा धक्का बसणार आहे. वैभव घुगे हा सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असून त्याचे सोशल मीडियावर लाखोने फॉलोअर्स देखील आहे. वैभव घुगे हा प्रसिद्ध डान्सर देखील आहे. त्याच्या एंट्रीने घरामध्ये आणखी काय वाद होणार आणि कोणासोबत होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि विशेष म्हणजे आजच्या भाऊच्या धक्क्यावर वैभव घुगे याची वाइल्ड कार्ड एंट्री होणार आहे का, यासाठी प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.